नमस्कार, मी राजकुमार बसन्ना कोळी, शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि होनमुर्गी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच. आमचे तालुक्याचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख यांनी आपल्या दक्षिण सोलापूरचे लोकांना संस्कृत नाही असं अपशब्द वक्तव्य त्यांनी व्यक्त केले आहेत. तर मी आमदार साहेबांना सांगू इच्छितो, साहेब, आपल्या तालुक्यात सुसंस्कृत नाही असं तुम्ही म्हणता आणि पाच वर्ष खासदार आणि दोन वेळा आमदार, कॅबिनेट मंत्री ह्या तालुक्याने तुम्हाला निवडून दिलेले आहेत. त्यावेळी तुम्हाला सुसंस्कृत कळालं नाही का आपल्या तालुक्याचं? जर तसं कुठं सुसंस्कृत आहे तिथं तुम्ही जाऊन निवडणूक लढवावं, असल्या तालुक्यात कशाला आला तुम्ही? आणि जर तुमचं सुस सुसंस्कृत असेल तर तुम्ही गेल्या पंधरा वर्षामध्ये आपल्या तालुक्याला काय सु संस्कार दिला? आणि ह्याच्या अगोदर माजी मंत्री सर स्वर्गवासीय आनंदरावजी देवकते पंचवीस वर्ष आमदार होते, कॅबिनेट मंत्री होते, युगू सुधारे साहेब आणि माजी मंत्री कमळे गुरुजी असे अनेक माजी आमदार रतिकांतदादा पाटील, माजी आमदार दिलीपराव माने मालक यांनी असे शब्द कधी वापरले नाहीत. सर्वांना, सर्व समाजातील लोकांना, सर्व घटकांना घेऊन त्यांनी एकत्रित घेऊन या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. साहेब, हे तुम्ही केलेल्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. यापुढं या तालुक्याने तुमचा संस्कार तुम्ही काय दाखवलात त्याचं उत्तर येणाऱ्या आगामी निवडणूक काळामध्ये दिसून येईल. आणि अलीकडच्या काळामध्ये साहेब, तुम्ही आमदार आहात, माजी कॅबिनेट मंत्री आहात आणि तुम्ही ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालता आणि तुम्ही ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये राजकारण करून स सत्तेचा गैरवापर करून ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही तालुक्यातील तेहतीस ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतला तुम्ही म्हणजे भाजप विरुद्ध अन्य पक्ष असं तुम्ही म्हणजे राजकारण करता, हे चांगलं नाही साहेब. तुम्ही माजी सहकार मंत्री आहात साहेब. ह्या तालुक्यात तालुक्यामध्ये मुख्यमंत्री होऊन गेले, कॅबिनेट मंत्री होऊन गेले, या तालुक्यात कधी ग्रामपंचायतीमध्ये असं खालच्या पातळीवर कुरघोडीचं राजकारण कधी झालेलं नाही. परंतु अलीकडच्या काळात सदस्य सदस्यत्व रद्द होण्यापासून ते प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कुरघोडीचं राजकारण चालू आहे. तर हे अशोभनीय कार्य आहे. हे असं प्रकार आपल्या तालुक्यात घडू नये. धन्यवाद.